कडक उन्हाळ्यात भर दुपारी 1 वाजता असलं वारं कुणाच्या घरात असते काय, मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरात आहे बघा. AC fan लावायची काही गरजच नाही, एकदम नॅचरल Ac. कसं सपला विषय. वारं खाऊन होते का नाही होते, तवर आमच्या सासूबाई झाल्या तयार एकदम कट्टात. आणि ह्यो आमचा भाचा सुट्टीला आलाय. आवळीला कृष्णा व्हॅली सांस्कृतिक भवन नवीनच झाले. मी पण पहिल्यांदाच आलो इथं लग्नासाठी. तवर आमच्या सासूबाईंनी दोन पाकिटे तयार केली, कारण की आमंत्रण दोन्हीकडनं होतं, नवरा आणि नवरीकडनं. अक्षदा वाटाय चालू झाल्या, ढीगभर अक्षदा. ही आमची श्रावणी आणि काकी. तवर आमचा रियांश म्हटला, त्यासनी घेतलंस, मला का नाही? म्हणून मग त्याला पण घेतलं. लगेच हाय करतोय. ह्या बायकांनी रुसाय नको म्हणून त्यासनी पण लगेच घेतलं. वर नवरदेवानी नवरीची एंट्री झाली, एकदम रुबाबात हलगी वाजत. अक्षदा पडल्यावर लगेच गेलो जेवायला. मटणाचं जेवण होतं. जेवून आलो तवर वानर सेना आमच्या स्वागतासाठी हजर होती. मोबाईल घेऊन येते तवर सगळी वानर सेना गेली पुढे, हे एकटंच राहिलेलं. बाळ पण होतं त्याच्याकडे. कसली उडी टाकून गेले बघा की, आणि डायरेक्ट कुठं गायब ह्या घरावर जाऊन बसली. आणि गल्लीत आम्ही अशी सगळी जमलेलो वानर सेना बघायला.